बलुतेदारी पद्धतीत महार समाज इतर अस्पृश्य समाजापेक्षा प्रचंड पिचलेला होता, कारण मातंग समाज हा केरसुन्या बनवायचा, चर्मकार समाज हा चपली बनवायचा आणि ह्या गोष्टी बनवून तो विकायचा. एका गावात काही वाद झाले, चर्मकार किंवा मातंग समाजाला दुसऱ्या गावात जावं लागलं, ते त्यांच्यासोबत हे स्किलफुल कामं, केरसुन्या विणणं आणि चपला बांधणं हे काम घेऊन जायचे. त्याच्यामुळे त्यांचं अर्थकारण थांबायचं नाही. उलट महार समाजाला याचा प्रचंड जाच होता, कारण महार समाजाला कोणतंही स्किल बेस्ड काम बलुतेदारी पद्धतीत नव्हतं. त्याच्यामुळे जाती अत्याचार आणि वारंवार होणारे बहिष्काराच्या घटना जर पाहिल्या तर महार समाजाला प्रचंड त्रास व्हायचा. त्यामुळं महार समाजाकडे दोनच पर्याय होते. गावच्या पाटलाने, पुढाऱ्याने जे काम सांगितलंय ते करायचं आणि ते नाही केलं तर उपासमारीला तयार राहायचं. हे निरीक्षण स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय. महारवतनावरती बाबासाहेब आंबेडकर खूप स्पष्टपणे बोलतात. महारवतनांमुळे संपन्नता येण्यापेक्षा उलट खच्चीकरणच जास्त झालं, हे बाबासाहेब आंबेडकरांचं ठाम मत होतं. कारण गावचे पुढारी वतनाच्या जमिनी देताना बऱ्याचदा जिरायती किंवा नापीक जमिनी द्यायचे, सुपीक जमिनी स्वतःकडे ठेवायचे. त्यामुळं या जमिनींमध्ये फारसं काही पिकायचं नाही आणि याच्या उलट या वतनदारीच्या बदल्यात बारा बारा तास काम करून घेतलं जायचं. बलुत्यांना जो अन्नधान्याचा मोबदला मिळायचा तो प्रचंड कमी मिळायचा आणि शिवाय बहिष्काराच्या, मारहाणीच्या आणि अत्याचाराच्या घटना वारंवार व्हायच्या.